Panhala तालुक्यातील कोडोलीतल्या पंच्याऐंशी वर्षीय हौसाबाई नामदेव राबाडे या दोन दिवसांपूर्वी बेपत्ता झाल्या होत्या. त्यांचा मृतदेह रविवारी रात्री वारणा नदी पात्रात आढळून आला. दरम्यान वृद्धेच्या अंगावर असलेले सोन्याचे दागिने गायब झाल्यानं त्यांचा घातपात झाल्याची चर्चा घटनास्थळी चालू होती. याबाबत कोडोली पोलीस अधिक तपास करतायत. कोडोली इथल्या हौसाबाई राबाडे या कोटेश्वर मंदिराजवळ राहत होत्या. त्या एकवीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता कोणालाही न सांगता घरातून निघून गेल्या होत्या. नातेवाईक त्यांचा शोध घेत होते. शनिवारी कोडोली पोलीस ठाण्यात हौसाबाई बेपत्ता झाल्याची वर्दी दिली होती. तेवीस जून रोजी सायंकाळी वारणा नदीपात्रात निलेवाडी हद्दीत हौसाबाई यांचा मृतदेह तरंगताना आढळून आला. पोलिसांनी लगेच नातेवाईकांना बोलावून मृतदेहाची ओळख पटवली. पारगाव ग्रामीण रुग्णालयात विच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. दरम्यान हौसाबाई राबाडे यांच्या हातात सोन्याच्या पाटल्या आणि गळ्यात बोरमाळ होती. मृतदेह आढळला त्यावेळी सोन्याचे दागिने गायब होते. त्यामुळे सोन्याच्या दागिन्यांसाठी त्यांचा घातपात झाला असावा अशी शंका घटनास्थळी व्यक्त होत होती.